स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव जरी ऐकलं तर अंगातलं रक्त आहे ते सळसळते. आज त्यांचीच जयंती आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हर्ष आणि उल्हासात साजरी करत आहे. परंतु तेच एकीकडे pusadचे राज्यमंत्री नामदार इंद्रनील नाईक यांच्या घरासमोर, यांच्या बंगल्यासमोर प्रहार जनशक्ती पक्षातर्फे चक्क रक्तदान आंदोलन घेण्यात आलेले आहे. आता त्याची पार्श्वभूमी अशी ठेवलेली आहे की आम्ही तुम्हाला रक्त देऊ, तुम्ही आम्हाला कर्जमाफी द्या. आता या स्लोगनवरून तुम्हाला काहीतरी आठवण आला असेल, तुम हमें खून दो हम तुम्हें आजादी देंगे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये हा जो नारा आहे तो जोराशोराने गाजला होता आणि जे भारतीय आहे ते सहभागी झाले होते. परंतु आताची परिस्थिती अशी झाली की आम्हीच तुम्हाला रक्त देणार आणि तुम्ही आम्हाला कर्जमाफी द्या, असं सरकारला उद्देशून कुठेतरी जे प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते आहे यांच्या मार्फत रक्तदान आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आता त्यांची भूमिका काय, नेमकं रक्तदान करून कर्जमाफी मागण्याचं कारण का आणि ती वेळ का आली, आता या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण चक्क जे नाईक बंगला इंद्रनील नाईक यांचं जे घर आहे त्याच्या समोर आलेलो आहे आणि तिथूनच आपण हा भाग घेत आहे. आता जे प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याच मार्फत आपण संपूर्ण माहिती घेऊ, ही वेळ का आली, परिस्थिती का आली आणि आज ते या ठिकाणी रक्तदान आंदोलन घेऊन किंवा करून काय सारथी लावत आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रदीप नरसिंग आडे, मी प्रहार पक्षाचा तालुका प्रमुख आहे आणि आपण आता इथे जमलो आंदोलन, रक्तदान आंदोलन जे करत आहोत हे माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या निर्देशनात संपूर्ण महाराष्ट्रात जेवढे राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री यांच्या बंगल्यासमोर होत आहे आणि त्याच उद्देशाने आपण इथे जमा झालो आणि रक्तदान शिबिर चांगल्या प्रकारे पार पडत आहे. आणि आमचं रक्तदान शिबिर घेण्याचा उद्देश, त्यांचा मागचा उद्देश आहे की शेतकरीची कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि आमचे जे दिव्यांग दिव्यांग संघ म्हणजे दिव्यांग लोकांचे सहा हजार मानधन झाली पाहिजे. जे पंधराशे रुपये आहे, पंधराशे रुपये मध्ये त्यांचं म्हणजे महिन्याचं उदरपोषण हा उदरपोषण होत नाही, म्हणून सहा हजार झाली पाहिजे हे आमच्या मागण्या आहे. आणि मागील जे विधानसभेमध्ये आमचे महाराष्ट्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जगजाहीर केलं होतं की आमचं जे महाविकास आघाडी जर निवडून आली, आमचं सरकार जर आलं, महायुती जर आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशी ही मागणी असे त्यांनी आवाहन केले होते आणि त्या आव्हानावर त्यांनी खरे उतरले नाही. ते आवाहन केलेले आहे ज्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, ते आम्हाला एक डेट दिली पाहिजे. फक्त कर्जमाफी करू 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 किती दिवस थांबणार आणि शेतकऱ्यांना पुन्हा नवीन कर्ज काढायचे दिवस जवळ आले, पेरणी जवळ आली, अद्यापही त्यांनी या खूप मोठं असं शेतकऱ्यावर काय म्हणतो आपण दुःख हा दुःख दुःखाचा डोंगर कोसळून आलेला आहे, तरी आजपर्यंत कोणत्याही कर्मचारी किंवा कोणत्याही कोणताही मंत्री, कोणताही आमदार या शेतकऱ्यांसाठी, या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एक शब्द सुद्धा बोललेला नाही आहे. माननीय इंद्रनील भाऊला एवढीच विनंती आहे की हे आपलं जे शेतकरी कर्जमाफीचा जे मुद्दा आहे आणि दिव्यांगाचा जो सहा हजार वेतनवाढीचा मुद्दा आहे ते प्रशासनापर्यंत पोहोचवावं आणि आम्हाला प्रहार जनशक्ती पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सपोर्ट करावं अशीच मी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, या विषयासंदर्भात तुम्ही आतापर्यंत जे राज्यमंत्री इंद्रनील नाईक आहे यांना भेटले का किंवा या विषयासंदर्भात चर्चा केलेली आहे का? जर चर्चा केली तर त्यामधून काय नेमका तोडगा निघालेला आहे?
आम्ही याच्या अगोदर इंद्रनील भाऊंना टेंबा आंदोलन सुद्धा केलं होतं आम्ही इथे. तर टेंबा आंदोलनमध्ये आम्ही निवेदन दिले नाही कारण भाऊ येथे नव्हते, त्यामुळे आम्ही निवेदन देऊ शकलो नाही. तर आपण रक्तदान शिबिर रक्तदान आंदोलनाच्या वेळेस भाऊंना निवेदन सुद्धा दिलं, भाऊच्या पीएंना निवेदन दिलेलं आहे. तर
काही तोड तर काही तोडग्यासाठी त्यांच्या मार्फत सकारात्मक काही तुम्हाला उत्तर मिळालेले आहे का?
त्या त्याच्यावर आणखी काही चर्चा झालेली नाही आहे, भाऊशी बोलणं झालेलं आहे. आता आम्हाला आशा आहे की भाऊकडून काहीतरी भाऊचे माणसं किंवा भाऊ इथे यायला पाहिजे आणि या आमच्या उपोषणाला किंवा आंदोलनाला भेट द्यायला पाहिजे अशी अपेक्षा करतो.
एकीकडे आपण बघतो की जी महाराष्ट्राची भूमी आहे ती शूरवीरांनी त्यांच्या रक्तांनी माखलेली आहे आणि त्यानंतरच आपण जे स्वातंत्र्य आहे ते उपभोगत आहे. ही सुद्धा तेवढीच खरी परिस्थिती आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या काळात सुद्धा शेतकरी जगला पाहिजे, तो समृद्ध झाला पाहिजे यास धरूनच संपूर्ण राज्यकारभार हा चालवला जायचा. परंतु सद्य परिस्थितीमध्ये आपण बघतो जे शेतकरी राजा आहे, जे बळीराजा आहे, तो आर्थिकरित्या मोडकळीस आलेला आहे. ही सुद्धा तेवढीच मोठी शोकांतिकेची बाब आहे. आणि आज महत्वाचं म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती सुद्धा आहे आणि थेट राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या बंगल्यासमोरच आपण जे रक्तदान आंदोलन हम तुम्हें खून देंगे, तुम हमें कर्ज माफी दो अशा स्लोगन खाली हे आंदोलन सुरू आहे. आता बघू जर राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या मार्फत किंवा त्यांच्या सौभाग्यवती मोहिनीताई नाईक यांच्या मार्फत सदर विषयासंदर्भात काय तोडगा निघतो. आपले जे pusad शहरासह तालुक्यातील जे शेतकरी वर्ग आहे, आपण जर पार्श्वभूमी बघितली तर गेल्या सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये जे पाणी पडलं होतं, जे अवकाळी पाऊस किंवा जे धो धो पाऊस पडला होता, त्यामध्ये पूर्ण शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या खड्डून गेल्या होत्या. त्यामधून शेतकरी सावरला सुद्धा नाही की जे कर्जमाफी किंवा जे कर्जाचा विषय आहे यांनी पुन्हा शेतकरी घेरलेला आहे. शेतकऱ्यांनी जाऊ तरी कुठं हा मोठा प्रश्न इथे उद्भवतो आणि आपल्या समोर दिसून सुद्धा येतो. आता समोर आणखी जे प्रहार जनशक्ती पक्षाचं जे आंदोलन आहे किती उग्र होईल हा सुद्धा एक बघण्याचा विषय आहे. त्याकरिता आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.